ShriSwamiSamarth. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चतुर्थीला अंगारकी हे नाव कसं पडलं. तर तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडला असेल कधीतरी, तर त्याचेच उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चतुर्थीला अंगारकी हे नाव कसे पडले हे जाणून घेऊया या छोट्याशा कथेद्वारे. angarkisankashti चतुर्थी व्रत कथा. गणेश भक्त आणि वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरीत राहत होते. क्षिप्रा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भारद्वाज ऋषींचे तेज द्रवीभूत झाले. ते तेज पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. तो सात वर्षाचा झाल्यानंतर पृथ्वीने त्याला ऋषींच्या स्वाधीन केले. त्यांनी त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला. त्यानं एक सहस्र वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न केलं. श्री गणेश प्रसन्न झाले व त्यांनी त्या मुलाला दर्शन देऊन इष्टवर मागण्यास सांगितले. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृतप्राशन करावयाचे आहे. माझे नाव त्रिलोक्यात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी हो. यावर श्री गणेशाने आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होवो असं वरदान त्या मुलाला दिलं. श्री गणेश त्या मुलाला म्हणाले, तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम, आकारकासारखा लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही तू प्रसिद्ध होशील. या चतुर्थीला अंगारकी म्हणतील व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद ठरेल. तुला आकाशात ग्रहामध्ये स्थान मिळेल व तू अमृतपान करशील असा वर त्याला गणेशाने दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. गणेशानं आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारकी या नावाने ओळखली जाऊन एक अंगारकी चतुर्थी व्रत करणाऱ्यांना एकवीस संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्याही वाट्याला जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील. ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे जमत नसल्यास अशा व्यक्तींनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे एकवीस संकष्टी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभेल असे वेदवचनही दिले गेले आहे.
व्रताच्या दिवशी सकाळपासून उपोषण करावे. सायंकाळी पुन्हा स्नान करून चंद्रोदय झाल्यावर गणेशाची षोडशोपचारे पूजा करावी. पूजेनंतर आरती म्हणून मंत्रपुष्प वाहून तुपात तळलेल्या एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन किंवा पाटावर चंद्राची आकृती काढून त्यावर गंधफुलं वाहून नमस्कार करावा. अंगारकी महात्म्याची पोथी वाचावी. मग गणेशाचं स्मरण करत भोजन करावे. व्रतासाठी शारीरिक आणि मानसिक शुद्धता पाहिजे. अंगारकी चतुर्थीला श्लोक म्हणून चंद्रदर्शन करून हा उपवास सोडावा.
मला आशा आहे की या छोट्याशा कथेद्वारे चतुर्थीला अंगारकी हे नाव कसे पडले हे तुम्हाला समजले असेल. तर कसा वाटला तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.